अपने सामने वो रखिए ध्यान, कोई फिजिकल मूवमेंट ना हो तो।
पाकिस्तानच्या निशाण्यावर रामगडमधील बी एस एफ कॅम्प विमानासह ड्रोन पाडत भारतानं पाकिस्तानचा डाव उधळला. पाकिस्तानी सैन्यानं काल रात्रभर ड्रोन हल्ल्यांचा प्रयत्न केला. मात्र श्रीनगरपासून भुजपर्यंत पाकिस्तानचा डाव भारतीय सैन्यानं उधळून लावला. राजस्थानमधील जैसलमेर आणि रामगड भागात पाकिस्तानी सैन्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानची विमानं रामगडच्या आकाशात घिरट्या घालत होती. त्याचवेळी भारतीय वायुदलानं पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन विमान खाली पाडलं. भारतानं धडा शिकवल्यानंतरही पाकिस्तानची खुमखुमी कमी झाली नाही. पहाटे पाकिस्तानने पुन्हा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केला. भारताने हा ड्रोन खाली पाडत पुन्हा एकदा पाकिस्तानचे मनसुबे धुळीस मिळवले. बी एस एफ कॅम्पवर हल्ला करण्याचा पाकिस्तानचा डाव होता. मात्र भारतीय सैन्यानं रामगडसह देशभरात काल रात्री पन्नास ड्रोन खाली पाडत पाकिस्तानचा डाव हाणून पाडला. Bureau report, Mumbai Tak.